नमस्कार, मी Rahul Kulkarni. Maharashtra राज्याची वाटचाल ही कोणत्या दिशेनं सुरू आहे बघा. अजूनही आपण जी एस डी पी जो आहे आपला, आपल्याकडे जे काही सर्वसाधारण उत्पादन होतं, उत्पन्न मिळतं राज्य सरकारला, त्या मर्यादेमध्येच आपली कर्ज मर्यादा आहे. आणि रिझर्व्ह बँकेने आपल्याला जी वीस टक्क्याची मर्यादा घालून दिली जी एस डी पीच्या तुलनेमध्ये, त्याच्या आतमध्येच आपण कर्ज घेतलंय. तरी सुद्धा महाराष्ट्र राज्याची जेवढी वित्तीय तूट आज आहे नव्वद हजार कोटी रुपये, तेवढंच आपल्या इथल्या कंत्राटदारांनी वेगवेगळ्या विभागाअंतर्गत केलेल्या कामाची देयकं थकीत आहेत. आता ही बातमी ही काही कंत्राटदाराचं प्रमोशन, त्यांच्या दुःखावरती प्रकाश टाकण्यासाठी केलेली नाही, पण ते आज किती वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणीला सामोरे जात आहेत, त्यांच्या कामाच्या गुणवत्तेबद्दल न बोलता त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या आव्हानाचा कसा सामना करावा लागतोय त्याची आहे. बघा, सांगली जिल्ह्यातला एक तरुण आहे, पस्तीस वर्षाचा, त्याचं नाव आहे हर्षल पाटील. या तरुण मित्रानं काल गळफास घेऊन आत्महत्या केली. का केली? तर हर्षलनं जलजीवन मिशन योजनेमध्ये एक काम केलं होतं. त्याचे एक कोटी चाळीस लाख रुपये सरकारकडे थकलेले आहेत. त्यानं हे सरकारी काम मिळाल्यानंतर उदार उसनवारी केली, बिल तर वेळेत मिळत नव्हतं आणि म्हणून ते जे पासष्ट लाख रुपयाचं कर्ज त्याने घेतलेलं होतं, त्या कर्जाचा ज्याने कोणी त्याला वित्त पुरवठा केला असेल, ते सावकार असतील किंवा इतर लोक असतील, ते त्याला तगादा लावत होते आणि म्हणून त्यांनी ही आत्महत्या केली. हर्षलचे कुटुंबातले जे सदस्य आहेत त्यांनी हा आरोप केलाय. त्याच्या पश्चात त्याची पत्नी आहे, पाच वर्षाची छोटीशी चिमुरडी आहे, दोन लहान भाऊ आहेत आणि आई वडील आहेत. आणि हा जो आरोप आहे हा कंत्राटदार असोसिएशनने जरी केला असला तरी मी एफ आय आरची कॉपी आता माझ्यासमोर आहे. या एफ आय आरमध्ये सचिन तानाजी पाटील यांनी जो एफ आय आर दिला त्याप्रमाणे अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. बावीस म्हणजे काल सहा वाजता दोनच्या सुमाराला तांदूळवाडा तांदूळवाडी गावच्या हद्दीमध्ये हर्षलनं ही आत्महत्या केली आणि त्याची नोंद ही मग त्याच्या हकीकतीप्रमाणे ही अकस्मात मृत्यूची आहे. पण त्या ठिकाणी असलेले जे वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांनी असं म्हटलंय की हर्षलनं जी आत्महत्या केली त्याचं मुख्य कारण हे जे थकलेले पैसे होते ते आहेत. कारण सरकारने त्याला पैसे दिलेच नाहीत आणि मग ह्या कंत्राटदार असोसिएशनने जिल्हा परिषदा, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन ह्या वेगवेगळ्या विभागाअंतर्गत कंत्राटदारांनी जे काम केलं आहे त्याचे जवळपास एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकलेले असे सांगितले. मी जे म्हणालो की वित्तीय तूट आपली नव्वद हजार कोटी आहे, म्हणजे उत्पन्न आपलं शंभर रुपये आणि आपण जे काही प्रपोज केलेलं आहे त्या प्रपोज केलेल्या रकमेमध्ये नव्वद हजार कोटी रुपये आपल्याकडे येणारच नाही आहेत, तेवढीच रक्कम ह्या कंत्राटदाराला द्यायची. वर्षभरामध्ये ह्या सं ह्या कंत्राटदाराच्या असोसिएशननी जागोजागी जी आंदोलनं केली त्याच्यातनं सरकारने त्यांना केवळ तीन टक्के रक्कम दिलेली आहे. म्हणजे एक लाख कोटी रुपयाच्या किंवा शंभर रुपये त्यांचे थकले असतील तर तीनच रुपये दिलेत सरकार. राज्याचे दोन तीन मंत्री, खास करून चंद्रकांत पाटील, खुद्द मुख्यमंत्री पण म्हणाले की कंत्राटदाराचे पैसे थकलेत. आणि जलजीवन मिशन ही तर आपल्याकडे फसलेल्या योजनेचं एक उत्तम उदाहरण आहे. जलजीवन मिशन म्हणजे काय? घराघरामध्ये नळाद्वारे पाणी देण्यासाठीची योजना. खास करून मी नॉर्थ ईस्टमध्ये खूप फिरलो, जिथे असा टेरेन आहे की जो डोंगरी आहे, हिमालयाचा प्रदेश आहे, त्या ठिकाणी नळानं पाणी पोहोचवणं ही खूप मोठी अत्यावश्यक गोष्ट आहे. अशा भागामध्ये जलजीवन मिशन हे पाथ ब्रेकिंग आहे. म्हणजे बिहारसारख्या राज्यामध्ये जिथे आता निवडणुका होणार आहेत तर सरकार जलजीवन मिशनचंच गुणगान करेल की प्रत्येक महिलेला तिच्या घरामध्ये नळाद्वारे पाणी. महाराष्ट्रासारखं राज्य जलजीवन मिशनमध्ये सर्वार्थाने फेल आहे. कारण कितीही कोणाला काही वाटलं तर महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत आणि तत्सम सगळ्या योजनेअंतर्गत काम मंजूर करून घेण्यासाठी मंत्रालय पातळीवरती, आणि कोण लोक म्हणतात की मंत्रा मंत्र्याचा पण त्यात वाटा आहे, साडेपाच टक्के लाच तिथे द्यावी लागते. त्यानंतर मग खाली जेई, त्याच्यानंतर त्याचा पुढचा जो कोणी इंजिनियर असेल तो, आणि मग एई आणि एसी पर्यंत मिळून तो साडेपाच टक्केचा वाटा मिळून जवळपास दहा बारा टक्के हे वाटप करण्यात जातात, मंत्री ते खाली प्रत्यक्षात काम करण्यापर्यंत. जलजीवन मिशनची अडचण अशी आहे की जलजीवन मिशनचं काम हे केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही करून घ्या असं सुचवलं असल्यामुळं आपल्याकडे ओव्हरलॅपिंग असलेल्या इतक्या योजनांचं डिझाईन झालं की एकाच गावात चार चार पाच पाच योजना. म्हणजे आता कित्येक शहराची मी अशी उदाहरणं सांगतो की उजनीसारख्या मोठ्या जलाशयातनं ज्या शहराला पाणी पुरवठा झाला त्याच शहरामध्ये आता नव्याने शंभर सव्वाशे कोटी रुपयाच्या योजना बनत आहेत. जलजीवन मिशनमध्ये तर गाव पातळीवरती बसून उद्दिष्टपूर्ती करायची असल्यामुळं फटाफट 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 वर्क ऑर्डर आणि नुसतंच कार्यालयामध्ये बसून केलेलं प्लॅनिंग. त्यामुळे प्रत्यक्षामध्ये कुठे जिथे तुम्हाला विहीर घ्यायची आहे किंवा जिथे अतिरिक्त काम करायचं आहे, काही भागामध्ये नळ पुरवठ्याची कामं वाढीव आलेली आहेत, पाण्याच्या टाक्याची जागाच बदललेली आहे, उंचीच बदलली आहे, त्यासाठी वाढीव निधी द्यावा लागला. आणि हे करत करत राज्य सरकारनं इतका मोठा विक्रम केला की शेवटी केंद्र सरकारनेच हात झटकले. केंद्र सरकारने सांगितलं की जलजीवन मिशनमध्ये तुमचे जे बारा हजार कोटी रुपये थकलेले आहेत ते तुमचे तुम्ही बघून घ्या, कारण तुम्ही दोन हजार चोवीसच्या मर्यादेपर्यंत काम केलं नाही. इतर राज्यांना दोन हजार अठ्ठावीस पर्यंतची मुदत वाढवून दिलेली आहे. पण आता केंद्र सरकारने असं म्हटलं की पाणी पुरवठा हा राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय असल्यामुळे तुमच्या तुम्ही बघून घ्या. थोडे थोडके नाही तर आता माझ्याकडे जलजीवन मिशनमध्ये केंद्राचं जे परिपत्रक आहे त्याच्यात म्हटल्याप्रमाणे की पाणी हा राज्याचा विषय असल्यानं राज्य केंद्रशासित प्रदेश त्यांच्या स्वतःच्या संसाधनामधून चालू कामाची अंमलबजावणी सुरू ठेवू शकतात. वाढीव खर्चासह जलजीवन मिशनच्या विस्तारे विस्तारासाठी सक्षम अधिकाऱ्याकडून मंजूर मिळाल्यास राज्यांना केंद्रीय अनुदान दिले जाईल, असं पत्रक अंडर सेक्रेटरी अविनाश सिन्हा यांनी काढलंय. ते सोळा जूनचं पत्रक आहे जे मी आता तुम्हाला वाचून दाखवलं. त्याच्यामुळे असं झालं आहे की ज्या तरुण मित्रांना आता आत्महत्या केली त्यासह राज्यातल्या जवळपास चारशे ते पाचशे कंत्राटदाराचे बारा हजार कोटी रुपये थकलेत. त्यातली पन्नास टक्के रक्कम ही केंद्र सरकारनं द्यायची आहे, जी रक्कम आता केंद्र सरकार देईल की नाही ह्याबद्दल संशय आहे. आणि म्हणून हे जे कंत्राटदाराचे एकोणनव्वद हजार कोटी रुपये खचले थकले, त्यामुळं आता ही राज्यातली जी पहिली कंत्राटदाराची आत्महत्या आत्महत्या झाली आहे, तशा आत्महत्याचं लोन हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरेल. त्या आगतिकतेमध्ये हे कंत्राटदार आहेत आणि हे ते द्योतक आहे की महाराष्ट्र राज्य की जे आपण अजूनही म्हणतो की फार नंबर वन आहे, आर्थिक आपला जो काही डोलारा आहे तो अजूनही मर्यादित आहे. आपण त्या कर्जाला कर्ज आणि खर्चाला वेळोवेळी जो F R B M act आहे त्याप्रमाणे नियंत्रणित नियंत्रणात ठेवले वगैरे, हे मला असं वाटतं की दाखवण्याची गोष्ट आहे. हळूहळू महाराष्ट्र राज्याचा आर्थिक जो काही गाढा रथ आहे त्याचा कासरा सुटत चाललाय आणि तो रथ कधीही कोलमडू शकतो अशी परिस्थिती आहे. आत्ताच लाडक्या बहीण योजनेमुळे काय जे चित्र राज्यासमोर सुरू झाले त्याचं एक आणि एकमेव दृश्य स्वरूपातलं परिणाम म्हणून असं दिसतं आहे की पायाभूत सुविधा जिथे भांडवली गुंतवणूक करून रोजगार निर्मिती, त्याच्यानंतर अशा आस्थापना निर्माण करणं की ज्याच्यात भविष्यात राज्याला महसुली उत्पन्न मिळेल, ही कामं जवळपास ठप्प होत चालली आहेत. जाता जाता एकच सांगतो की कृषीसाठीच्या अनेक योजना ह्या पूर्णपणे ठप्प झालेल्या आहेत. पोखरा ती बंद आहे, ती नुसतीच गावं घोषित झाली आहेत. नवीन आता कृषी संजीवनी योजना ज्याच्यात पाच हजार कोटी रुपये आपण पायाभूत खर्चासाठी वापरणार आहोत, ती कधी सुरू होईल, जे लॉटरी शेतकऱ्यांना लागलेले आहेत त्याचे पैसे कधी मिळतील कोणीही सांगू शकत नाही. महाराष्ट्राची वाटचाल अत्यंत गंभीर ते अतिगंभीर स्थितीकडे सुरू आहे. म्हणून राज्यातल्या ह्या पहिल्या कंत्राटदाराच्या आत्महत्येचं इतक्या सविस्तरपणे मी विश्लेषण केलं. Thank you. थांबूया.